आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र करण्याचे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. मोतीबिंदू कॅट्रॅक्ट हा एज एजिंग प्रोसेस आहे, जसं वयानुसार तो आजार प्रत्येक व्यक्तीला होतो आणि मुख्यमंत्री महोदयांनी हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे की ह्या आपल्या राज्यामध्ये एकही व्यक्ती मोतीबिंदू असू नये, त्याला मोतीबिंदू असतानाच त्याच्यावरती ऑपरेशन त्याचं करून काचबिंदू म्हणजे काचबिंदू झाल्यानंतर अंधत्व येतं, तर त्या तेवढी वेळ पेशंटवरती येऊ नये म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी योजना आखलेली आहे. तरी देखील आज मी पुणे दौऱ्यावर असताना आमचे अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष समीर पठाण यांनी एक चांगली संकल्पना मांडलेली आहे की महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजना ह्या योजनेमध्ये आपल्या कॅटरॅक्ट ऑपरेशन इन्क्लूड केलेले नाही, ते करावे, ही मागणी त्यांनी केलेली आहे. खूप चांगली मागणी आहे आणि निश्चितच मी मुख्यमंत्री महोदयांना सांगून आपल्या राज्याच्या ह्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये ह्या ऑपरेशनसुद्धा आपण इन्क्लूड करून घेऊ, जेणेकरून खऱ्या अर्थाने आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची संकल्पना आपल्या राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने राबवता येईल की ह्या राज्यामध्ये एकही मोतीबिंदू नी त्रस्त असा रुग्ण राह राहता कामा नये.
खूप खूप मनापासून आभार. आनंद होत आहे की ताईंनी या सर्व गोष्टी सकारात्मक घेऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलतील आणि मोतीबिंदूचा समावेश महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्यमध्ये घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच महाराष्ट्रभर राहणाऱ्या नागरिकांना, रुग्णांना, गोरगरीब लोकांना याचा नक्कीच फायदा होईल. मी मनापासून ताईंचे आभार मानतो की त्यांनी एका सामान्य कार्यकर्त्याच्या मागणीला, एका सामान्य कार्यकर्त्याच्या निवेदनाला भरपूर प्रतिसाद दिला. त्याबद्दल ताई, मी पुणे शहर भाजपाच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.